या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रेक्षकांनो खूप मोठा टर्न ट्विस्ट येणार आहे. इकडे अस्मिताच्या आता डोहाळ जेवणाची तयारी चालू आहे, तर तिकडे सायली लग्नाला गेले. पण ज्या वेळेला आता इकडे सायलीला डोहाळ जेवणाची आता सगळी तयारी कळलेली आहे त्यावेळेला धावत पळत सायली आले, कारण कारण आता इकडे खूप मोठा गोष्ट घडणार आहे आणि ती गोष्ट म्हणजे आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्र दिसण्याची वेळ आलेली आहे. नक्की काय घडलंय प्रिय साय आता अस्मिताच्या डोहाळ जेवणाला सायलीच्या पायावरील तुळशीपत्र कसं समोर आले पा प्रेक्षकांनो, अस्मिताला डॉक्टरांनी आता जास्त हालचाल सांगितलेली नाहीये. या कारणास्तव आपण पाहिलंय की कल्पनाने तिचं डोहाळ जेवण करायचं ठरवलंय. प्रतिमा तिला सांगतीये की आपण खरं तर डोहाळ जेवण करतोय, पण मला असं वाटतंय की जर का या डोहाळ जेवणामध्ये सायली, अर्जुन हे सगळे असते तर बरं झालं असतं ना. यावरती ती सांगते, अगं हो मला कळतंय तू काय म्हणतेस ते, पूर्णाई सुद्धा इथे नाहीयेत, पण तरी सुद्धा जर का अचानकपणे काही अस्मिताला नेण्याची वेळ आली हॉस्पिटलमध्ये किंवा काही असं झालं तर आपल्याला अचानकपणे आता म्हणजे हे नको व्हायला, त्रास नको व्हायला, म्हणून मला काय वाटतं की जर का अस्मिताचे डोहाळ जेवण आधीच करून घेतलं तर बरं होईल. असं म्हटल्यावरती मग प्रतिमा म्हणते ठीक आहे चला आपण तयारीला लागूया. डोहाळ जेवणाची बातमी सायलीपर्यंत पोहोचलेली आणि आता सायली विचार करते की इकडचं लग्न उरकलं की मी त्या क्षणी निघेन. आणि तिने गिरिजाला सांगितलंय की माझ्या अस्मिता वंसांचं म्हणजे अस्मिता ताईंचं आमच्या डोहाळ जेवण आहे आणि त्यामुळे मला तिकडे काही केलं ना तरी सुद्धा जावं लागेल. यावरती गिरिजा सांगते तू लग्न झालेपर्यंत थांबशीलच ना? यावरती ती म्हणते हो लग्न होईपर्यंत मी थांबणारच आहे. प्रेक्षकांनो, इकडे प्रियाचा शोध चालू असताना प्रियाला अचानकपणे एक माहिती कळालेली आहे की महिपत शंभर टक्के इकडे आलेलाच आहे. आणि त्यानंतर ज्या वेळेला प्रियाला ही माहिती कळाले त्यावेळेला मग आता लगेचच प्रिया महिपतचा शोध घेण्यासाठी ज्या ठिकाणी आता महिपत दडून बसलाय त्या ठिकाणी म्हणजेच आता तुळजापूरच्या नागे नागेश्वरच्या घरी ती ऑलरेडी आलेलीच आहे. मग त्याच ठिकाणी महिपत दडून बसलाय हे ज्या वेळेला तिला कळले तिची शोध मोहीम सुरू झालेली आहे. मग ती आता महिपत नक्की कुठे दडलाय, काय दडलाय हे शोधण्याचा प्रकार ज्या वेळेला करत असते त्याच वेळेला तिला आता एक माहिती इकडे अशी कळते की अस्मिताचं डोहाळ जेवण तिकडे चालू आहे आणि त्यामुळे सायली तर डोहाळ जेवणाला जाणारच आहे आणि त्यामुळे कारस्थान करायला मला सुद्धा तिकडे जायलाच पाहिजे. आणि त्यानंतर मग आता अस्मिता ठरवते की इकडचं लग्न उरकून आपण तिकडे जायचं, म्हणजे इकडे अस्मिताचं डोहाळ जेवणाचं प्लॅनिंग ठरलंय. आणि त्यानंतर मग आता प्रिया घरी आलेली आहे आणि प्रिया सांगते आहे बघितलंस अस्मिता अस्मिता तुझं डोहाळ जेवण मला समजलं त्यावेळेला मी धावत पळत आलेली आहे, पण सायली सायली मात्र काही इकडे आलेली दिसत नाहीये, म्हणजे मला कळतच नाहीये सायलीला काही पडलेलंच नाहीये का तुझं? त्यावर ती म्हणते बघितलंस ना, म्हणजे आता सायलीला तिची ती मैत्रीण महत्वाची, तुझ्याबद्दल तिला फारसं काही वाटतंय असं मला तरी वाटत नाहीये. अस्मिता प्रेक्षकांनो थोडीशी उदास होते आणि त्यावरती लगेचच सायलीची एंट्री झाली आणि आता कल्पना म्हणते सायली तू? यावरती आता इकडे सायली म्हणते आई काय झालं, म्हणजे तुम्ही इतक्या घाई गडबडीत अस्मिताताईंच्या म्हणजे डोहाळ जेवणाचा का निर्णय घेतलात? यावरती कल्पना तिला सांगायला लागते अगं काय सांगू तुला, खूप मोठी गोष्ट अशी घडले ना की आता अस्मिताची तब्येत बरी नाहीये आणि त्यामुळे डॉक्टरांनी असं तिला जास्त हालचाल करायला नाही सांगितले आणि म्हणूनच आम्ही अस्मिताचं डोहाळ जेवण ठरवले. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो तन्वी तुला काही जास्त बोलायची गरज नाहीये, कारण ज्या वेळेला सायलीला समजले ना की अस्मिताताईचं डोहाळ जेवण आहे त्याच वेळेला तिने आता इकडे येण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच वेळेला ती मला म्हणाली की लगेचच आपण आता जाऊया, म्हणून आम्ही लगेचच इकडे आलेलो आहोत, उगाचच तू कान भरण्याचं कुणाचंही काम करू नको असं तो म्हणायला लागतो. आणि तो सांगतो अस्मिताताई तू चिंता करू नकोस, तू कुठेही असलीस ना तरी सुद्धा आम्ही तुझ्या पाठीशी असणार. त्यावरती सायली म्हणते हो अस्मिताताई, तुमच्या डोहाळ जेवणाला मी येणार नाही असं कसं होणार, लग्न तिकडचं उरकलंय आणि डायरेक्ट आम्ही इकडे आलेलो आहोत. मग आता अस्मिता सांगते आहे हो सायली मला माहिती आहे माझं डोहाळ जेवण आहे आणि तू येणार नाहीस असं कधी होणारच नाहीये. मी मम्माला म्हटलं होतं की इतक्या घाई गडबडीत करू नकोया, आपण सायलीची वाट बघूया. त्यावरती मग आता अश्विन सांगतो बरोबर आहे अस्मिताई, तुला बाकी कोणाची काय चिंता वाटणार, तुला सायली आणि अर्जुन यांचीच चिंता वाटणार, कारण कसं आहे जिकडे माप झुकतं तिकडे तू ना. आत्ता सध्या घरामध्ये सायली अर्जुनची चलती आहे आणि म्हणूनच म्हणूनच तू आत्ता इथे त्यांच्या बाजूने आहेस. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो अरे आजच्या दिवसाला तरी आता तिला टोमणे मारणं सोडून दे, म्हणजे कसं आहे ना तिला आता आपण आनंदात ठेवलं पाहिजे किंवा तिच्या आनंदाची काळजी केली पाहिजे, तर तू तिला टोमणे कसले मारतोयस अश्विन, मला हे तुझं वागणं पटलेलं नाहीये. त्यावरती मग आता अश्विन बरोबर आहे दादा, एकमेकाला एकमेकाची साथ तुम्ही देतच राहणार आहात ना, म्हणजे तू तिची साथ दे, तू ती तुझी साथ देणार, अशाच गोष्टी तुम्ही आता करत बसा. पण ठीक आहे मला काय ह्याच्यात इंटरेस्ट नाहीये, तुम्ही तुमचं करा मी जातो असं म्हटल्यावरती आता सायली सांगते का उगाचच तुम्ही भांडताय, अस्मिताईंना जर का आता तुमची गरज आहे दोघांची तर तुम्ही दोघांनी सुद्धा तिकडे असणं आवश्यक आहे. अस्मिता म्हणते अश्विन प्लीज आजचं माझं डोहाळ जेवण तरी आता नीट होऊ दे ना, तू का उगाचच याच्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करतोयस, सगळ्यांनी एकत्रितपणे आपण डोहाळ जेवण साजरं करूया असं म्हणत बिचारी अस्मिता सगळ्यांना शांत करण्याचा प्रेक्षकांनो प्रयत्न करत आहे. पण आता इकडे डोहाळ जेवण सुरू झाल्यावरती प्रियाला कुठची गप्प बसण्याची खुमखुमी, प्रिया आता याच्यामध्ये काहीतरी कांड करायचा प्रयत्न तर करतच आहे. प्रिया सुरू करते ते म्हणजे आता कशा पद्धतीने अस्मिताला त्रास होईल, कारण अस्मिता आपल्यासाठी नाहीये ती सायलीसाठी आहे हे माहिती. इकडे तोपर्यंत आता अस्मिताने पुन्हा काही कारस्थान करायच्या आधीच पूर्णाई तिकडे आलेली आहे. अस्मिता पुन्हा एकदा आता इकडे आपल्या म्हणजे इकडे आता प्रिया पुन्हा एकदा आपल्या अस्मिताला त्रास व्हावा आणि त्याचं सगळं भांडं सायलीवरती फुटावं यासाठी पुन्हा कारस्थानं जी तिने चोरओटीच्या वेळेला केली होती ती करण्याचा आता करत आहे. पण त्याच वेळेला आता मात्र पूर्णाजीने तिला सांगितलंय, खबरदार, जर का पुन्हा एकदा हे करण्याचा प्रयत्न केलास ना तर मी खपवून घेणार नाही. आत्तापर्यंत आमच्या बाबतीत, आत्तापर्यंत बाकी सगळ्यांच्या बाबतीत हे करत आलीस, पण अस्मिताच्या बाळाच्या बाबतीत जर का हे सगळं केलंस ना तर गाठ माझ्याशी आहे तन्वी. ज्या वेळेला तू मघाशी येऊन सायलीच्या बद्दल चार शब्द जेव्हा बोलत होतीस ना त्याच वेळेला मला वाटलंच होतं की इथे तू कारस्थानच करायला आलेली आहेस आणि तू इथे कारस्थानच करत राहणार आहेस. त्यामुळे खबरदार, पुन्हा जर का अस्मिताच्या बाळाच्या वाटेला जाण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मग आता तिने सांगितले की तू या कार्यक्रमापासून चार हात. त्यानंतर आता इकडे तिच्या बाजूने उभा राहिलाय तो म्हणजे अश्विन. पूर्णाई काय केलंय तिने? पूर्णाई म्हणते काय केलंय बघ तिने काय केलंय. ज्या आता चौरंगावरती आपण अस्मिताला बसवणार आहोत तो चौरंग पूर्ण खिळखिळा करून टाकलाय. आणि खरंच ज्या वेळेला अश्विन हे पाहतो तर त्याच्या लक्षात आले की खरंच हा चौरंग खिळखिळा करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, कळलं कळलं तुला तुझी बायको काय आणि कसं करू शकते? तो रागारागात प्रियाकडे पाहतोय आणि तन्वी हे सगळं का केलंस असं तिला विचारतोय. आणि त्यावरती ती आता तत पप करतेय, नाही नाही मी काही नाही केलेलं आहे, अश्विन ऐक ना, अश्विन ऐक ना. त्यावरती तो म्हणतो, आता तुझं काय ऐकायचं बाकी राहिलंय, मला सांग तू का अस्मिताताईला पाडण्यासाठी हा प्लॅन केलास, तूच केलंस ना हे सगळं. त्यावरती प्रिया आता चांगलीच प्रेक्षकांनो गडबडले आणि अश्विनने चोरी पकडल्यामुळे ती आता गडबडले. अश्विन म्हणतो, का गरज पडली होती तुला? तुला अस्मिताताईच्या बाळाच्या बाबतीत काही वाटत नाहीये, त्याच्या बाबतीत हे अशा प्रकारचं वागणं कितपत योग्य आहे? तुझं हे वागणं मला अजिबात काहीच पटलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते, अरे नाही नाही मी नाही चौरंग खिळखिळं केलं. यावरती लगेचच तो सांगतो, मग काय आता पूर्णाई खोटं बोलतीये का? पूर्णाई खोटं बोलून तुला आता अडकवण्याचा प्रयत्न करते असं जर का तू म्हणत असशील तर मी अजिबात हे मान्य करणार नाहीये. आणि त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, नशीब अश्विन तू आत्ता हे तरी मान्य केलंस की आता हे सगळं पूर्णाई म्हटले म्हणून योग्य आहे. इकडे तोपर्यंत सायली म्हणते, प्रिया तुझं डोकं उलटं चालतंच कसं? अगं घरामध्ये जे काही चाललंय त्याच्यापेक्षा तुला आता काहीतरी वेगळंच करायचंय का? मला खरंच कळत नाहीये की तुझं काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, अर्जुन सांगतो बरोबर आहे, तिचं डोकं उलटंच चालणार ना, म्हणजे तिला आता काही झालं तरी सुद्धा दुसऱ्यांना त्रास द्यायची हीच गरजच पडलेली आहे ना, असं म्हणत अर्जुन चिडलाय. सगळेच जण प्रेक्षकांनो चिडलेले आहेत. आणि त्यानंतर मग आता इकडे डोहाळ जेवणाचा कार्यक्रम सुरू झालाय. ज्या वेळेला डोहाळ जेवणाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि त्यावेळेला अर्जुन सायली अस्मिताची थट्टा मस्करी करतायत, अस्मिताला उगाचच चिडवतायत की अस्मिताताई आज तुम म्हणजे आज जिजू पण नाही आहेत तर तुला एकटं एकटं वाटत असेल ना. तर आता अस्मिता सांगते आहे की तुम्ही सुद्धा तयारी करायला घ्या बाळाची. यावरती अर्जुन सांगतोय मी तर एका पायावरती तयारी करायला तयार आहे, पण आता सायली सायलीच्या मनात काय चाललंय ते फक्त तिचं तिलाच माहिती असं म्हणत अर्जुन तिचा हात पकडतोय आणि सायली आता चांगली चिडले, काय चाललंय काय, सगळ्यांच्या समोर काय तुमचं चाललंय असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो सगळ्यांच्या समोर नाही, सगळ्यांनीच मला हे सांगितलंय म्हणून चाललंय असं म्हणत थट्टा मस्करी चालते. आणि बायको आता तू तरी विचार कर ना, आपण सुद्धा आता अस्मिताताईच्या पाठोपाठ नंबर लावूया. यावरती सायली म्हणते नक्कीच लावूया, पण जरा थांबा, अस्मिताताईंचं बाळ थोडं मोठं होऊ दे, ते बाळ मोठं झाल्यावरती मग त्याच्यासोबत खेळायला कोणीतरी आणू. थट्टा मस्करी चालले तोपर्यंत आता इकडे अस्मिताला आणण्यात आलेलं आहे प्रेक्षकांनो. ज्या वेळेला अस्मिताला आणण्यात येते पुन्हा एकदा अस्मिताचा प्रेक्षकांनो तोल जाताना आपल्याला दिसत आहे. ज्या वेळेला अस्मिताचा तोल जातोय त्यावेळेला सायली तिला सावरते आणि हे सगळं करत असताना सायलीच्या पायावरील जे काही तुळशीपत्र आहे ते तुळशीपत्र समोर येताना आपल्याला दिसते. सायलीच्या पायावरील तुळशीपत्र ज्या वेळेला समोर ये- बाकी कोणी नाही पण अस्मिताने ते तुळशीपत्र प्रेक्षकांनो पाहिलेलं आहे. अस्मिता ज्या वेळेला ते तुळशीपत्र पाहते आणि ती आता थोडीफार सावरल्यावर ती खाली बसते. इकडे प्रिया चांगली चिडलेली आहे आणि आता प्रियाने पण ते तुळशीपत्र पाहिले आणि ती विचार करते अरे देवा, हे तुळशीपत्र सायलीने पाहिलं नसेल म्हणजे मिळवलं, म्हणजे आता जर हे तुळशीपत्र सायलीने पाहिलं तर माझं तर काही खरं नाही किंवा अस्मिताने पाहिलं तर न खरंच नाहीये. त्यावरती कल्पना म्हणते एक मिनिट सायली, तुझ्या पायावरती काय आहे? यावरती सायली म्हणते काय झालं? त्यावरती कल्पना म्हणते अगं तुझ्या पायावरती काय आहे? यावरती प्रिया म्हणते नाही नाही तिच्या पायावरती काय आहे, तिच्या पायावरती काहीच नाही आहे. त्यावरती अस्मिता म्हणते एक मिनिट मी सुद्धा पाहिलं. त्यावरती प्रिया आता सगळ्यांना बाजूला करत ते थांबवण्याचा प्रयत्न करत असते की नाही नाही तिच्या पायावरती काय आहे, काहीच नाही. पण त्याच वेळेला अस्मिता म्हणते एक मिनिट सायली तुझा पाय दाखव. त्यावरती प्रिया म्हणते आता तुम्हाला उशीर नाही का होत आहे हे करायला, म्हणजे आपण प्रोग्राम सुरू करूया. सायलीला प्रेक्षकांना संशय आलाय की अस्मिता काहीतरी लपवती आहे आणि तिला हा संशय आल्यावरती मग ती कुठली गप्प बसायला, मग मात्र ती काही गप्प बसत नाहीये आणि आता लगेचच ती सांगते काय झालं अस्मिताई? अस्मिता म्हणते सायली ज्या वेळेला मी खाली पडत होते त्यावेळेला मी तुझा पाय बघितला होता आणि त्या पायावरती मला एक खूण दिसली. सायली म्हणते खूण कसली, तुळशीपत्राची? यावरती प्रतिमा सांगते हो तुळशीपत्राची. त्यावरती प्रिया सांगते कसलं तुळशीपत्र, काय तुळशीपत्र, सायली तू काहीही बडबड करती आहेस. यावरती सायली म्हणते मी मी का काही बडबड करेन? त्यावरती कल्पना म्हणते तू गप्प बस सायली, तुझ्या पायावर तुळशीपत्र आहे. प्रिया मध्ये मध्ये चोंबडेपणा करते. सायली म्हणते हो माझ्या पायावर तुळशीपत्र आहे. अस्मिता सांगते मी ज्या वेळेला खाली पडले त्यावेळेला मी ते तुळशीपत्र पाहिलेलं आहे. सायली सांगते ती माझी जन्मखूण आहे. प्रिया म्हणते खोटारडी खोटारडी, बघितलं ही जन्मखूण हिची कधीपासून झाली, ती तर जन्मखूण माझी आहे. असं म्हणत प्रियाने प्रेक्षकांनो आता इकडे सगळ्यांना भुलवत आता ती जन्मखूण आपली असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर मग मात्र खऱ्या अर्थाने पुढचा गेम सुरू झालाय. आणि त्यावरती सायली म्हणते हिच्या पायावरती तुळशीपत्राची खूण कधीच नव्हती, लहानपणापासून ती खूण माझीच आहे असं म्हणत सायलीने आता प्रियाला चांगलंच फट फटकारलेलं आहे. आणि त्यानंतर मग सुरू झालाय सगळा खेळ. ते प्रतिमाला आठवलेलं आहे आणि प्रतिमा म्हणते ही तर खूण माझ्या तन्वीच्या पायावरची, ही सेम टू सेम खूण आहे. अस्मिता म्हणते कसं शक्य आहे, दोघींच्या पायावरतीच एकच खूण? तर आता सायली सांगायला लागते नाही, दोघींच्या पायावरती एक खूण बिलकुल नाही आहे, माझ्याच पायावरती खूण आहे. अस्मिताताई अहो हिच्या पायावरची कुठची आले खूण असं म्हणत आता इकडे सायलीने अस्मिताला सगळं समजावलंय आणि फायनली लक्षात आलंय की फक्त खूण आहे ती आता प्रिय अस्मि अस्मिताच्या लक्षात आले की सायलीच्याच पायावरती.